मुदखेड येथे शेतकऱ्यावरील गुन्हे मागे घेण्यासाठी भव्य मोर्चा. मुदखेड तहसील कार्यालयावर 28 ऑक्टोबर 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. वासरी येथील शेतकरी साईनाथ मारुती खानसोळे यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावेत या तहसील कार्यालय येथे निवेदन देत मोर्चा काढण्यात आला. मुदखेड येथील तहसील कार्यालयात दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी शेतकरी साईनाथ मारुती खानसोळे यांनी शेतकऱ्यांना अनुदान मिळत नसल्याने संताप व्यक्त करत शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जय जवान जय किसानच्या घोषणा देत अचानकपणे तहसीलदारांच्या गाडीवर फावड्याने हल्ला करत तहसीलदारांची गाडी फोडली. या घटनेनंतर प्रशासनामार्फत साईनाथ खानसोळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच साईनाथ खानसोळे यांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवलेल्या भूमिकेतून त्यांच्यावर दाखल झालेले सर्व गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत यासाठी शेतकरी संघटना आणि विविध पक्ष एकत्र येत दिनांक 28 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चाला शेतकरी बांधवांसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे या मोर्चाला सत्ताधारी पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली नाही. मोर्चातील शिष्टमंडळाने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना निवेदन देत तातडीने गुन्हे मागे घेण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याला दाबून ठेवणाऱ्या सरकारचा, शेतकरी विरोधी देवेंद्र फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, अतिवृष्टीचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्ज, देवेंद्र फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी देवेंद्र फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी देवेंद्र फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. जब जब सरकार डरती है, पुलिस को आगे करती है। जब जब सरकार डरती है, पुलिस को आगे करती है। शेतकरी विरोधी देवेंद्र फडणवीस सरकारचा, साईनाथ खानसोळेंची सुटका, साईनाथ खानसोळेंची सुटका, साईनाथ खानसोळेंची सुटका.
आपल्या शेतकरी बांधवाने देवेंद्र फडणवीसांनी जो शेतकऱ्यांना दिवाळीच्या निमित्तानं आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं लबाड आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आणि सांगितलं 31,000 कोटीचं पॅकेज देतोय, पण खोदा पहाड निकला चुहा. 31,000 कोटीचं नाही, मुळात सरकारनं शेतकऱ्यांना फक्त 6,000 कोटीचं पॅकेज दिलं आणि त्याच्यामध्ये काय होतं तर एकरी 8,500 रुपयाची मदत फक्त मिळाली. त्यामध्ये सुद्धा या सरकारनं धुऱ्याचे 15% कापले आणि 7,400 ते 7,500 रुपये एका शेतकऱ्याला मिळाले, ते पण 100 पैकी 5-50 शेतकऱ्यांना मिळाले. अजूनही 50% शेतकऱ्यांना ही सरकारची तकलादू मदत मिळालेली नाहीये. देवेंद्र फडणवीस म्हणतायत आम्ही मदत केली आणि दुसरीकडे यंदाची दिवाळी अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये साजरीच झाली नाही, कारण त्यांना अंगावरती कपडे घालायला आणि घरामध्ये गोडधोड करायला त्याच्या शेतातली सुगी ही पावसानं वाहून नेलेली होती. आणि सरकार काम करत नाही, प्रशासन दारावरती पोहोचलेलं नाहीये आणि म्हणून स्वतःच्या व्यथा आणि वेदना मांडण्यासाठी एका शेतकरी पुत्रानं एक प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणावरती थोडंसं बेकायदेशीर कृत्य केलं असेल, पण त्यांनी तहसील कार्यालयावरती अशा प्रकारे येऊन शेतकऱ्यांच्या भावना आणि वेदना व्यक्त केल्या. तर सरकारने आज अनेक गुंड, मवाली, बलात्कारी, टगे हे सरकारचे आमदार मंत्री आहेत आणि रस्त्यावरती मोकाट फिरतायत, पण स्वतःचा हक्क आणि अधिकार मागितला म्हणून साईनाथ खानसोळेंना तुरुंगामध्ये डांबून ठेवण्यात आले. म्हणून आज आमची सर्व पक्षीयांची एवढीच मागणी, आम्ही शेतकरी म्हणून इथं आलेलो आहोत की साईनाथ खानसोळे यांची तात्काळ सुटका केल्या जावी आणि त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांवरती आम्ही ठाम आहोत. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये भेटले पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती झाली पाहिजे. या मागण्यांवरती आपला लढा पुढे असणारच आहे. पण आज रोजी आमचं पोरग रात्रभर झालं तुरुंगामध्ये आहे, तर त्या मुलाने कुठला गुन्हा केलेला नाहीये, देशद्रोह केलेला नाहीये, तडीपार झालेले लोक देशामध्ये मंत्री होतात, तर आमचा पोरगा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी इथे येऊन एखादी गोष्ट करत असेल तर शासनानं मायबाप प्रशासनानं पदरात घ्यावं. LIC मधले तुमचे माझे LIC मध्ये जे भरतो त्यातले 3.5 लाख कोटी रुपये केंद्र सरकारनं अदानीला दिलेत आणि महाराष्ट्रातलं थकीत कर्ज शेतकऱ्यांचं किती आहे? फक्त 35,000 कोटीचं आहे, फक्त 35,000 कोटीचं. तर तेवढी सुद्धा कर्जमुक्ती सरकारनं देणं होत नाही. म्हणजे तुम्ही मेले पाहिजे आणि उद्योगपती जगले पाहिजे, म्हणून आता एकत्रित यावं लागणार आहे. असो, तहसीलदार साहेब आहेत, साहेब आमचं काय माणसाचा तुम्हाला हे नव्हतं, आम्ही निवेदन देण्यासाठी आलोय.
साईनाथ खानसोळे यांनी काल जे खरं तर क्रांतिकारक पाऊल, म्हणजे जे सर्वसामान्य शेतकऱ्याची भावना आहे त्या सगळ्याच्या भावना सगळ्याचे एक प्रतिनिधी म्हणून साईनाथ खानसोळे यांनी जे पाऊल उचललं, त्या पाऊल उचलायला मी खरं सांगतो बांधवांनो, खरंच हिंमत लागते असं एवढं मोठं पाऊल उचलायला. आणि जसं आता सांगितलं गेलं की त्या ठिकाणी शासनामार्फत एक प्रेस नोट काढल्या गेली की त्याच्या खात्यात अनुदान जमा झालं तरी त्याने ते आंदोलन केलं. त्याच्यानंतर पुढे जाऊन सांगतो एक पेपर आहे, ते पेपर जसं आता गव्हाणे साहेब म्हणले कोणी ते पुसायला सुद्धा वापरत नाही, अशा पेपरला एक बातमी दिली. खरं तर हे पेपर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पेपर आपल्या आमदार या या जिल्ह्याचे जे पालक स्वतःला समजितात ते अशोक चव्हाण यांचा हा पेपर आहे. त्यांचं नाव घेऊन मी सांगतो, खरं तर त्यांच्या मतदारसंघात एवढी वाईट घटना घडलेली असताना साईनाथ खानसोळे हा काही कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तर तो एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करत होता.
आणि त्याला त्या ठिकाणी दिलासा द्यायचं सोडून, त्याला त्या ठिकाणी मदत करायची सोडून आज एक बातमी दिल्या जाते की या शेतकऱ्यानं स्टंटबाजी केली. खरं तर यायला त्या ठिकाणी शरम आली पाहिजे की अशा वेळेस हे साईनाथ खानसोळे रात्रभर जेल पोलीस स्टेशनमध्ये राहणं हे सगळे एका शेतकऱ्याच्या खरं तर त्या ठिकाणी अपमानाची गोष्ट आहे. आणि त्यानं खरं तर त्याच्या मनापासून अभिनंदन करावं लागेल की एखादा माणूस स्वतःसाठी एखादा आंदोलन करतो, पण त्याला यांच्या म्हणण्यानुसार जर पैसे आलेले असतील तरी तो जर आंदोलन करत असेल, त्याला परिणामाचे बिलकुल त्या ठिकाणी माहिती होती की गुन्हा दाखल होणार आहे, या सगळ्या गोष्टी होणार आहे. त्या व्हिडिओत सुद्धा ते म्हणले माझ्यावर काय करायचं तुम्ही करा, मला काही त्याच्यात हरकत नाही. हे सगळ्या परिणामाची त्या ठिकाणी माहिती असताना सुद्धा फक्त आणि फक्त इथं बसलेल्या या जे इथं उपस्थित नसतील शेतकऱ्याला जी काळी दिवाळी झाली यावेळेस इतिहासात पहिल्यांदा आपल्या शेतकरी बांधवांच्या सगळ्या आजपर्यंतच्या इतिहासात एवढी वाईट वेळ कधी शेतकऱ्यावर आलेली नाही. आधी शेतातलं होतं नव्हतं सगळं निघून गेलं आणि शासनाने त्या ठिकाणी घोषणा केली की आम्ही तुम्हाला मदत करू, पण वास्तविक पाहता त्या ठिकाणी काडी मात्र कोणाला त्या ठिकाणी मदत झालेली नाही. त्यामुळे शासनाचा एक आपल्या शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून साईनाथ खानसोळे यांनी जे पाऊल उचललं खरंच ते कौतुकास्पद आहे. त्याला क्रांतिकारी म्हणलं तरी त्या ठिकाणी हरकत नाही. आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी आपण या सगळ्याजण उपस्थित आहोत, ही खरं तर प्रातिनिधिक स्वरूपात आपण सगळेजण या ठिकाणी आलो. प्रशासनाला देखील आमच्या सर्वांच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे की हे जे काही तुम्ही गुन्हे दाखल केले, खरं तर हे काही व्यक्तिगत त्याचं भांडण नव्हतं, हे शेतकऱ्याच्या भावना त्या ठिकाणी त्यांनी त्या मांडल्या. त्यामुळे ताबडतोब त्यांचा MCR त्या ठिकाणी करून त्यांना जमानत करण्यासाठी आपण जेवढ्या लवकरात लवकर ही प्रक्रिया कराल तेवढ्या लवकरात लवकर हा रोष त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कमी होईल. आमचं भांडण तुमच्यासोबत नाही. तहसीलदाराची गाडी जरी फोडली असेल या तहसीलदार व्यक्तीचं हे भांडण नाही, तहसीलदार हे शासनाचे प्रतिनिधी तालुक्याचे म्हणून आहेत, त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात गाडी जरी फोडली असेल तर हे शेतकऱ्याच्या भावना आहेत, हे तुम्ही देखील लक्षात घ्यावा आणि तुम्ही देखील शेतकऱ्याचे लेकरं त्या ठिकाणी आहात. त्यामुळे कोणाच्या दबावाला बळी न पडता, कोणाचंही न ऐकता एक शेतकऱ्याचे लेकरं म्हणून तुम्ही याच्यात संवेदनशील सगळ्या हालचाली कराव्या आणि लवकरात लवकर त्याला त्या ठिकाणी जमानत देण्यासाठी आपण प्रक्रिया करावी अशी एक आग्रहाची विनंती तुम्हाला करतो. विनंती यासाठी करतो की आज हे जे काही शांततेच्या मार्गाने चाललंय, उद्या कोणी कोणाच्या हातात ही प्रक्रिया राहणार नाही. त्या ठिकाणी वातावरण जर बिघडलं तर याला सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन राहील, हे देखील आपल्याला या निमित्तानं नम्रपणे सांगतो. आणि लवकरात लवकर आपण ती प्रक्रिया पूर्ण करा. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला हे जे असत्य परवा पेपर आहे या पेपरची आपल्याला या ठिकाणी होळी करायची आहे. त्यामुळं शेतकऱ्याचा न्याय देण्याचं सोडून शेतकऱ्याचा अपमान करण्याचं काम या पेपरच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे त्या पेपरची देखील आपण सगळेजण होळी करणार आहोत. आणि खरं तर ते कोणीच विकत घेत नाही पेपर, फक्त गुत्तेदार आणि याचे सगळे दलाल चमचे फक्त याच्या मार्फत याला देणग्या दिल्या जातात आणि हे पेपर चालल्या जातो. त्यामुळे या पेपर दुमार फुकट जरी टाकले तर आमच्या घरात टाकू नको, तिकडेच कुठे रस्त्यावर उकंड्यावर फेकून दे म्हणून आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे. त्यामुळं आज प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे, आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देणार आहोत, त्याचा आपण स्वीकार करून लवकरात लवकर त्या ठिकाणी जमानतीची प्रक्रिया पूर्ण करावी अशी विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.
353 माघार गेले.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 353 आणि 3-4 कलम साहेब त्याच्यावर तुम्ही लावल्यात. आपल्याला एवढं शासकीय कामात अडथळा खरं तर तो कुठलाही अडथळा तो ठरत नाही.
नाहीच ना,
शासनाची गाडी जरी फोडली असेल तर तुमच्या कामात त्यांनी कुठला अडथळा आणलेला नाही. त्यामुळे अशा गंभीर स्वरूपाच्या कलम आपण वापर घ्याव्या.
शासकीय मालमत्तेचं नुकसान हे कलम ठेवा आणि बाकीचं काढून टाका म्हणा,
शासकीय मालमत्तेचं नुकसान ही कलम ठीक आहे, त्याच्यात लाईव्ह टीव्ही मध्ये आलं ते तुमच्या ते जाणून बुजून त्यांनी ते केलेलं आहे.
तेवढंच ठेवा आणि बाकीचं काढून घ्या.
तर ते जे काही नुकसान झालेलं असेल, जसं आता कैलासानांनी सांगितले, त्याची जरी हे नसेल तर आम्ही सगळेजण जमा करून तुमच्या नुकसानीची परतफेड करू. पण या बाकीचे जे कलम आहेत ते कृपा करून आपण त्या ठिकाणी वापस घ्याव्या अशी विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. आणि आपण शेतकरी बांधव एवढ्या संख्येनं खरं तर साईनाथला पाठिंबा देण्यासाठी जमा झालात. येणाऱ्या काळात देखील असं शेतकऱ्याच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहावं लागणार आहे आणि आपण ते राहाल अशी सगळ्याकडून अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचा या ठिकाणी आभार मानून आपली जागा घेतो. धन्यवाद.
लोकशाही मार्गाने नसेल, काही जरी थोडस कायद्यात असेल तरी त्यानं काही स्वतःसाठी केलं नाही. त्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या पेजून एक आलेले पोस्ट आहे की त्याच्या अकाउंटवर खात्यावर पैसे पडले, परंतु त्याच्या स्वतःच्या नसताना मामानं सांगलं आमच्या प्रत्येक खेड्यात जा, प्रत्येकाच्या अर्धे 50% लोकांच्या खात्यावर पैसे पडलेत आणि 50% लोकांवर पहिले बी अनुदान पडलं नाही, वंचित आहेत लोक. त्यासाठी केलेला, त्या स्वतःसाठी केला नाही तर सर्व जनते शेतकऱ्यासाठी केलेला हा लढा होता. आणि त्यांच्या लढ्याच्या पाठीमागे आमचा पूर्ण गाव तर आहे, मात्र आमचा तालुका, सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व शेतकरी बांधव आहेत. आणि येणाऱ्या काळात त्यानं जे बोललं यावेळेस तहसीलदाराच्याच गाडीवर फोडलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात आमदार खासदार कोणाची बी गाडी आमच्या एरियात फिरली, त्यांची जर सुटका नाही झाली तर त्यालाही फिरू देणार नाही. येणाऱ्या काळात आमच्या स्टाईलला आंदोलनाचा इशारा देऊन आम्ही त्या न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल आपण सर्वांनी पाहिलं की साईनाथ खानसोळे यांनी तहसीलदार साहेबांची गाडी फोडली. ते स्वतःच्या पैशासाठी फोडली नसून आपल्या सर्व शेतकरी बांधवासाठी, ज्यांची दिवाळी अंधारात गेली, त्यांना दिवाळीला काही फटाकडे भेटले नाहीत, मिठाई भेटली नाही, त्यासाठी त्यांनी गाडी फोडली. तर शासनाला मला एवढी विनंती करायची आहे, बुवा तुमचं काही नुकसान झालं असेल तर आमच्या शेतकऱ्याचं आता काही नाही, एक एक गुंठा विकून आम्ही तुमची भरपाई करू, पण साईनाथवरची केस मागे घ्या, हे अशी एक मी शासनाला विनंती करतो. कारण जेणेकरून शासनाला त्याची जर केस माघार घेतली नाही तर आता पूर्ण तालुक्या तालुक्याने असं होईल याची शासनाने दक्षता घ्यावी. जर शेतातून नाही पैसे आले नसेल तर आम्ही भीक मागून तुमचे पैसे शासनाला देऊ, तर त्या तुमची भरपाई करू, एवढंच मी बोलतो आणि शासनाला एक विनंती करतो की साईनाथ खानसोळेची आज जामीन व्हायला पाहिजे आणि नंतर तुम्ही त्यांचं 69 दाखल करायला पाहिजे, कारण त्यांनी शेतकऱ्यासाठी लढला आहे. शेतकऱ्या म्हणजे देशाचा पोशिंदा आहे. त्याकरिता शासनाने त्याची दखल घेऊन त्याची गुन्हे मागे घ्यावे, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल, याची दक्षता घ्यावी.